12 जून 2025ला भारताच्या इतिहासातला एक भयंकर अपघात अहमदाबाद विमानतळाजवळ झाला. एअर इंडियाचं AI 171 हे विमान टेक ऑफ केल्यानंतर 40 सेकंदाच्या आत पुन्हा जमिनीवर कोसळलं, ज्यामध्ये 260 लोकांचा मृत्यू झाला. यापैकी 241 लोक या विमानामध्येच होते आणि 19 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला, ज्या हॉस्टेलवर हे विमान जाऊन कोसळलं. भारतीयांनी कधीच पाहिला नाही असा हा अपघात होता. या विमान अपघाताबद्दल अनेक अंदाज मागच्या महिन्याभरात लोकांच्याकडून लावले जात होते, पण काल AAIB या संस्थेनं मागच्या महिन्याभरात जगभरातल्या अनेक संस्थांनी एकत्र येऊन केलेला तपास आणि त्यातून आलेला पहिला 15 पानी प्रायमरी रिपोर्ट सरकारला सादर केला, ज्यामध्ये काही गोष्टी समजतात, ज्यामुळे या अपघाताचं कोडं उकलण्यापेक्षा आणखी नवे प्रश्न निर्माण झालेले आहेत. नक्की रिपोर्टमधून काय काय गोष्टी समोर आलेल्या आहेत ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. या विमान अपघाताच्या तपासामध्ये DGCA म्हणजे Directorate General of Civil Aviation, त्याचबरोबर अमेरिकेची NTSB, ज्या कंपनीनं इंजिन तयार केलं होतं ती जनरल इलेक्ट्रिक ही कंपनी आणि boeing ही विमान तयार करणारी कंपनी, अशा अनेक संस्थांचा सहभाग होता. त्यांनी जो रिपोर्ट सादर केलाय त्यामध्ये त्यांनी सांगितलं की दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी या विमानाला टेक ऑफ करण्याची परवानगी मिळाली. रनवे 23 वरून हे विमान टेक ऑफ करायला तयार झालं. बरोबर 1 वाजून 38 मिनिटांनी आणि 30 सेकंदांनी या विमानानं टेक ऑफ केलं. पहिल्या 12 सेकंदातच विमानाच्या पहिल्या इंजिनचं कंट्रोल स्विच ऑफ झालं. त्यानंतर लगेचच पुढच्या एकच सेकंदात इंजिन नंबर 2चं कंट्रोल स्विच सुद्धा ऑफ झालं. त्यामुळं पहिल्या 13 सेकंदात या विमानाचे दोन्ही इंजिन्स ऑफ झाले होते. या कंट्रोल स्विचचं काम असतं फ्युएलचे वॉल्व ऑपरेट करणं. हे वॉल्व बंद किंवा चालू करता येतात, ज्यामुळे फ्युएल इंजिनमध्ये पाठवायचं की नाही हे ठरवता येतं. पण पहिल्या 12 सेकंदात पहिलं आणि 13 सेकंदात दुसरं अशा पद्धतीनं एका सेकंदाच्या अंतरात दोन्ही इंजिन्स बंद झाले. विमानामध्ये दोन प्रकारचे black box असतात. यापैकी पहिला असतो FDR म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर, ज्यामधून हा सगळा विमानाचा डेटा मिळतो, आणि दुसरा असतो CVR म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. या दुसऱ्या ब्लॅक बॉक्समध्ये विमानातले वैमानिक काय एकमेकांशी बोलतात ते रेकॉर्ड होतं. त्याच्यामध्ये एक अत्यंत छोटंसं रेकॉर्डिंग उपलब्ध झाले, ज्याच्यामध्ये पहिला पायलट दुसऱ्या पायलटला म्हणतोय की तुम्ही इंजिन बंद का केलं. त्यावर दुसरा पायलट पहिल्या पायलटला उत्तर देतोय की मी असं काहीही केलं नाही. म्हणजे पहिल्या 13 सेकंदानंतरच हे 2-3 सेकंदाचं कॉन्व्हर्सेशन आलंय. यामध्ये कुठल्या पायलटनं कोणतं वाक्य वापरलं याचा अजून अंदाज लागलेला नाही, पण पहिल्याच्या बोलण्यावरून असं वाटतंय की दोघांच्या पैकी कुठल्या तरी एका पायलटनं इंजिन बंद केलं की काय, पण दुसरा पायलट जे उत्तर देतोय ते अत्यंत व्यवस्थितपणे उत्तर दिलेलं आहे, ज्यामध्ये त्यानं आपण असं काहीही केलं नसल्याचं सांगितलंय. पण या विषयातले अनेक तज्ज्ञ सांगतात की अशा प्रकारे विमानाचे दोन्ही इंजिन व्हॉल्व्स आणि त्याचे कंट्रोल्स पायलटने बंद केल्याशिवाय बंद होऊच शकत नाहीत किंवा यामध्ये काहीतरी अतर्क्य अशा प्रकारचा टेक्निकल घोळ झालेला असू शकतो. अशा प्रकारे दोन्ही इंजिन्स बंद झाल्यानंतर विमानातलं इलेक्ट्रिसिटी आणि इतर गोष्टी चालू राहण्यासाठी म्हणून एक रॅम एअर टर्बाईन, ज्याला रॅट असं म्हणतात, तो आपोआप चालू होत असतो. बरोबर 1 वाजून 30 मिनिटं 48 सेकंदांनी, म्हणजे विमान उडाल्यानंतर 18 सेकंदांनी हा RAT आपोआप चालू झाला आहे. विमानाचे जे CCTV footage आहेत, जे व्हिडिओज आहेत, त्याच्यामध्ये हा RAT चालू झालेला आपल्याला दिसतोय. पण ह्या RAT मधून जी इलेक्ट्रिसिटी तयार होते ती संपूर्ण विमान चालवायला पुरेशी असत नाही. अशा प्रकारे दोन्ही इंजिन बंद झाल्यानंतर 20 सेकंदांनी दोन्ही पायलट्स इंजिन चालू करायचा प्रयत्न करतायत. इंजिन 1 चालू होतं पण इंजिन 2 चालू होत नाही. पण दुर्दैवानं फक्त विमान यावेळी 625 मीटर एवढ्याच उंचीवर असल्यामुळं इंजिन 1 वेग पकडून पॉवर जनरेट करायच्या अगोदरच हे विमान खाली यायला सुरुवात झाली आणि त्याबरोबरच दोन्ही पायलट्सनी मे डे मे डे मे डे असा संदेश द्यायचा प्रयत्न केला आणि 1 वाजून 39 मिनिटांनी 4 सेकंदांनी अहमदाबादच्या शेजारच्या डॉक्टर्स हॉस्टेलवर हे विमान येऊन कोसळलं. एकूण 32 ते 34 सेकंद हे विमान हवेत राहिलं. पायलट्समध्ये जे संभाषण झालं त्या व्यतिरिक्त अजून काही संभाषण झालं असावं जे आपल्यापर्यंत आलं नाही असं देखील काहींचं म्हणणं आहे, पण त्या गोष्टी अजूनपर्यंत क्लिअर झालेल्या नाहीत. विमान हवेत गेल्यानंतर पहिल्या 15 सेकंदामध्ये दोन्ही पायलट्समध्ये जे बोलणं झालं तेवढंच आपल्यापर्यंत आतापर्यंत आलेलं आहे. या रिपोर्टमध्ये म्हटल्यानुसार दोन्हीही पायलट्सनी मुद्दाम अशा प्रकारे स्विच बंद केल्याचा कोणताही पुरावा उपलब्ध नाही. पण दोन्ही पायलटपैकी कुठल्या पायलटनं कुठलं वाक्य वापरलं हे देखील अजून कळलेलं नाही. पण एखाद्या पायलटनं चुकून अशा प्रकारे स्विच ऑफ केल्याची शक्यता नाकारता येत नाही असं देखील या रिपोर्टमध्ये म्हटलंय. जर या गोष्टी झालेल्याच नसतील तर मग विमानामध्ये इलेक्ट्रिकल किंवा सॉफ्टवेअर कमांड मालफंक्शन झालं असावं असं या रिपोर्टमध्ये म्हटलंय. अपघातानंतर काही शक्यता ज्या वर्तवल्या जात होत्या, ज्या काही कॉन्स्पिरसी थेरीज होत्या, त्यामध्ये असं म्हटलं जात होतं की एक पक्षी येऊन विमानाला धडकला असावा किंवा खराब हवामानामुळं विमानाचा अपघात झाला असावा, जे इंधन विमानामध्ये आहे ते प्रदूषित असावं, अशा प्रकारच्या काही शक्यता होत्या. जसं की विमानाचं वजन अपेक्षेपेक्षा जास्त झालं असावं. तर अशापैकी कुठलीही शक्यता नाही असं रिपोर्टमध्ये सांगितलंय. या विमानाचं 3 दिवसापूर्वी मेंटेनन्स कंप्लीट केलं होतं आणि फ्युएल चेक देखील झालं होतं, ज्यामध्ये फ्युएल कंटॅमिनेट झालं नसल्याचं सांगण्यात आलंय. विमानातलं जे इतर महत्त्वाचे कंट्रोल्स असतात जसे की लीव्हर्स, स्टॅबिलायझर किंवा फ्लॅप पोझिशन, या सगळ्या गोष्टी देखील FDR मध्ये रेकॉर्ड झालेल्या आहेत आणि त्या सगळ्या अगदी व्यवस्थित होत्या असं देखील सांगण्यात आलं आहे. कोणत्याही प्रकारची चूक यामध्ये झालेली नाही. आणि विमान हवेत उडाल्यानंतर फक्त 32 ते 34 सेकंदामध्ये ही घटना घडलेली असल्यामुळं पायलट्समध्ये या काळात काय संभाषण झालं ते देखील पूर्णपणे समोर आलेलं नाही.
सुमित सबरवाल आणि क्लाइव्ह कुंदर हे दोघे या विमानामध्ये पायलट्स होते. विमान टेक ऑफ करताना सुमित सबरवाल मॉनिटर करत होते, तर क्लाइव्ह कुंदर हे विमान चालवत होते, असं सुरुवातीच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर आले. अशा प्रकारच्या विमान तंत्रज्ञानाच्या एक्सपर्ट्स असणाऱ्या मेलिसा चेन यांनी मात्र वेगळं मत मांडले. त्यांनी विमानातल्या फ्युएल कंट्रोलचा एक फोटो एक्सवर शेअर करत असं लिहिलंय की अशा प्रकारच्या नॉब्स डिझाईनच अशा केल्या जातात की दोन्ही एका वेळी बंद करणं जवळजवळ अशक्य आहे, कारण ते फक्त वर खाली करून सहजपणे बंद करता येत नाही. त्यासाठी त्याला बाहेर खेचून प्रॉपरली बंद करावं लागतं, जे एखाद्या पायलटने मुद्दाम बंद केल्याशिवाय होणं अशक्य आहे. असं होण्यासाठी एकतर दोन्ही पायलट अशिक्षित असायला हवेत किंवा दोघांच्यापैकी कोणीतरी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतलेला होता की काय, असं देखील त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हटलंय. विमान अपघाताची चौकशी करणाऱ्या एका व्यक्तीनं बीबीसीशी बोलताना असं मत मांडलं की दोन्ही स्विचेस एका वेळी बंद करणं हे जवळजवळ अशक्य आहे. पायलट्समध्ये ज्या पद्धतीचं संभाषण झालंय त्यावरून तरी असं वाटतं की दोघांच्यापैकी कोणीही हे मुद्दाम बंद केलेलं नाहीत. मग हे पहिल्यापासून अशाच अवस्थेत होते की काय, हे देखील समजत नाही. त्यामुळं तपास अजून नीट व्हायला पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. या तपासात सहभागी असलेल्या अमेरिकेच्या NTSBच्या पीटर गोल्स यांनी सांगितलं की दोन्ही पायलट्समध्ये पुढच्या काळात 15-20 सेकंदात देखील काहीतरी संभाषण झालेलं असण्याची शक्यता आहे, पण त्याचं रेकॉर्डिंग शेअर केलेलं नाही किंवा उपलब्ध झालेलं नाही. रेकॉर्डिंग जेवढं उपलब्ध झालंय तेवढ्यावरून काहीही फायनल निष्कर्ष काढता येणं अशक्य आहे. याबद्दलचा फायनल रिपोर्ट यायला 12 ते 18 महिन्याचा कालावधी लागणार आहे असं समजते. सध्या आलेला हा रिपोर्ट प्रायमरी आहे, जो मिळायला एक महिना लागला. या दुर्घटनेला आजच एक महिना पूर्ण झालाय. पुढच्या 3 महिन्याच्या अगोदर आणखी एक रिपोर्ट सादर केला जाईल आणि त्यानंतर आपण कुठल्या तरी अंतिम निष्कर्षापर्यंत पोहोचू शकू. सध्या तरी विमानामध्ये काहीतरी इलेक्ट्रिकल किंवा सॉफ्टवेअर रिलेटेड घोळ झालेला असल्यामुळेच इंधन पुरवठा बंद पडला आणि दोन्ही इंजिन एका सेकंदाच्या अंतराने बंद झाले असा अंदाज लावला पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, तुमचा कुठल्या कॉन्स्पिरसी थेअरीवर विश्वास आहे, ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.